वंदे कृष्ण. एका सायकलच्या दुकानामध्ये काही दोन चाकी तर काही तीन चाकी सायकली होत्या. दुकान बंद करताना दुकानदाराने चाके मोजली असता 240 भरली आणि सायकलच्या घंटा मोजल्या त्या 100 भरल्या, तर तीन चाकी सायकली किती आहेत असा प्रश्न आहे. याचा अर्थ काय, घंटा एका सायकलला एक घंटा आहे, अशा एकूण 100 सायकली आहेत, 100 सायकली आहेत आणि चाकांची संख्या आहे 240 चाके आणि घंटा. तर सायकली दोन चाकी आहेत आणि तीन चाकी आहेत, तीन चाकी आहेत. याचा अर्थ तीन चाकी सायकलीला दोन चाकीपेक्षा एक चाक जास्त आहे. असं आपण समजूया की 100 सायकली ज्या आहेत त्या दोन चाकीच आहेत, तर चाकांची संख्या होईल 200. ठीक आहे, आपल्याला चाकांची संख्या किती दिली आहे तर 240 दिली, त्यातनं 200 वजा करू तर 40 चाकं जी राहतील ती तीन चाकीची राहतील. म्हणजेच याचा अर्थ काय, तर तीन चाकी सायकलींची संख्या 40 आहे. उत्तर तर इथेच आलेलं आहे, पण ताळा करून पाहू. 40 गुणिले 3 200 120 आणि मग दोन चाकी किती राहिल्या, दोन चाकी सायकली 40 जर 100 मधून गेले तर दोन चाकी सायकली किती राहिल्या, 60 राहिल्या. 60 गुणिले 2 तर किती आले, 120 आले. दोन्ही 240 चाके झाली. ठीक आहे, आणि इकडे 100 सायकली आहेत, बरोबर, तर 100 सायकली 240 चाके आले. याचा अर्थ 40 हे तीन चाकी सायकली आहे. उत्तर 3 आपलं बरोबर आहे. ठीक आहे, धन्यवाद.